जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार यांना वाढदिवसानिमित्त अनेक मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा.
कपिल पवारांचा माझा फार जुना परिचय आहे. सतत ॲक्टिव्ह राहणं हा त्यांचा गुण आहे. कुठल्याही विषयावर रिॲक्ट होऊन त्याचा फॉलोअप करणं आणि त्याच्या मागे लागणं याच्यातून त्यांनी आजपर्यंत राजकीय आणि सामाजिक जीवन त्यांचं चाललेलं आहे. सध्या ते जिल्हाध्यक्षपदाचं काम करत आहेत. अजित पवार एन सी पी गटाचे ते जिल्हाध्यक्ष आहेत आणि त्यांच्या नेतृत्वात आता संगमनेरात फार चांगला मोठा विजयही प्राप्त झालेला आहे. त्याबद्दल मी त्यांच्या आज वाढदिवसानिमित्त त्यांना अनेक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून असंच काम पुढील होत राहावं अशी मी सदिच्छा देतो.
आज आमच्या अहमदनगर जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष कपिल भाऊ पवार यांचा आज वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त आज संगमनेर रेस्ट हाऊस येथे सगळे पत्रकार बांधवांनी जो काही त्यांचा इथे यथोच्च सत्कार करण्यासाठी मा वार्तालाप करण्यासाठी आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते दिलीपराव शिंदे यांनी मला बोलवलं, याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा ऋणी आहे.
वार्तालाप कार्यक्रम. झालं.
आणि कपिलच्या वाढदिवसानिमित्त एवढंच सांगेल की जे काही परिवर्तन संगमनेर तालुक्यामध्ये झालेलं आहे त्या प्रकारचं म्हणजे वाढदिवसानिमित्त काहीतरी संकल्प त्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुतीच्या म्हणजे याच्यासाठी नवीन त्याच्यामध्ये जे काही युवा विड युवा जे काही का कार्यकर्ते असतील तर संगमनेरच्या प्रगतीसाठी किंवा उत्तरनगर जिल्ह्याच्या प्रगतीसाठी त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न करावेत आणि त्यांनी ह्या उद्याचे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, या सगळ्यांना त्याप्रमाणे साथ घालावी एवढ्या अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो.
चला चला लवकर, बाईट चालू आहे. ये राष्ट्रवादी झाली, आता भाजपची बाईट.
माझे दोन शब्द.
आमचे मित्र माननीय कपिलजी पवार यांचा वाढदिवस आहे. एक संघर्ष योद्धा त्यांना म्हणता येईल. एक कमी वयात अत्यंत मोठ्या पदावर जाऊन पूर्ण जिल्ह्याची जबाबदारी चांगल्या पद्धतीने सांभाळली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यात अनेक आमदार आज महायुतीचे निवडून आलेले आहेत. सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो आणि अजितदादा पवार यांचे अत्यंत विश्वासू मानले जाणारे आमचे मित्र माननीय कपिलजी पवार यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो आणि अशीच प्रगती त्यांची भविष्यात होत राहो ही त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज आपण संगमनेर शहरातल्या किंवा नगर जिल्ह्यातल्या एका उदयोन्मुख युवा नेतृत्वाला सदिच्छा देण्यासाठी या ठिकाणी जमलो. त्यांच्याबद्दल आमचे मित्र आबासाहेब थोरात, भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष श्रीराजजी डेरे यांनी ज्या सदिच्छा किंवा शुभेच्छा दिल्या त्या सगळ्या साकार होत अशी परमेश्वर चरणी आमच्या गुरुमायांचरणी प्रार्थना करतो आणि त्या सगळ्यासाठी जे सहकार्य लागेल आपण त्यात आहोत.
प्रदेश.
आणि असे हे जे नवीन पिढीतले तरुण उदयोन्मुख नेतृत्व पुढे आले यांच्याकडून संगमनेरच्या खूप अपेक्षा आहेत, त्या सगळ्या अपेक्षा पुऱ्या होत अशा त्यांच्या शुभकामना त्यांना देतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.